पतीच्या विम्याचे पैसे मिळावेत तसेच हातउसने घेतलेले पैसे मागण्यासाठी घरी येणाऱ्या लोकांना वैतागून मुलगा आणि त्याच्या मित्राशी संगनमतानं पतीचा खून करून केलेल्या अपघाताचा बनाव कवठेमहांकाळ बाबूराव पाटील पोलिसांनी उघडकीस आणला. या प्रकरणी पोलिसांनी मुलगा व त्याच्या मित्राला अटक केली तर पत्नीला ताब्यात घेतलंय. बाबूराव दत्तात्रय पाटील, वयवर्ष 54, राहणार शिरढोण, तालुका कवठेमहांकाळ यांचा खून प्रकरणी शनिवारी रात्री कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात पत्नी वनिता बाबूराव पाटील, वयवर्ष 40, मुलगा तेजस बाबूराव पाटील, वयवर्ष 26 आणि त्याचा मित्र भीमराव गणपतराव हुलवान, वयवर्ष 30, तिघेही राहणार शिरढोण, तालुका कवठेमहांकाळ यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली. तपासणीसाठी मृतदेह उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ इथं आणण्यात आला. मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून घटनेची फिर्याद उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर स्वप्नाली पाटील यांनी दिली. यानंतर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद झाली होती. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. घटनेचा तपास करताना पोलिसांना मृत्यूच्या कारणाबाबत संशय आल्यानं तपासाची चक्र गतीनं फिरवण्याचे काम पोलीस निरीक्षक पाटील यांनी केले. कोणताही धागादोरा हाती नसताना पोलिसांनी अपघाताचा बनाव उघडकीस आणला. शुक्रवारी बाबूराव पाटील यांचा मुलगा तेजस याला ताब्यात घेण्यात आले होते. शनिवारी पत्नी वनिता आणि मुलाचा मित्र भीमराव हुलवान या दोघांनाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. प्रकरणाची कसून चौकशी केली असता तिघांनी संगनमतानं बाबूराव पाटील यांचा नरसिंह गाव जवळील महामार्गावर एका हॉटेलजवळील रस्ता दुभाजकावर डोके आपटून खून केल्याचं कबूल केलं. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशरण करत आहेत.